सर्वांना पाठील जी भूमिका घेतील त्या भूमिकेप्रमाणे जो पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी बांधील असेल जो पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची जाहीर भूमिका घेईल त्याच्या पाठीमागा सकल मराठा समाज आजपासून उभा राहील आणि आमच्या या निमित्ताने आदरणीय जयंत पाटील साहेबांना विनंती आहे की आपण आपल्या पक्षाची आपल्या पक्षाची आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं आदरणीय जयंत पाटील साहेबांना नम्रतापूर्वक विनंती करतो आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या संदर्भात भूमिका स्पष्ट करावी मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे वगैरे या मोगम गोष्टींना आता मराठा समाज म्हणणार नाही आपली स्पेसिफिक मराठ्यांची स्पेसिफिक मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आणि या मागणीवर आपली काय भूमिका आहे ही स्पेसिफिक भूमिका आपण मांडावी आहे धन्यवाद